मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये दारावरची बेल सततच कुणीतरी वाजवत असतं. निरूपाला आता उठायचा कंटाळा आलेला असतो आणि म्हणून ती मीराची वाट पाहत असते. परंतु सत्या आतमध्ये आहे, त्यामुळे याच्या बायकोला आवाज दिला तर हा चिडेल या विचाराने निरूपा आता स्वतःच पाय आपटत दरवाजाजवळ जाते आणि रागातच म्हणते, आले आले, एवढी काय घाई आहे, असं म्हणून ती पटकन दरवाजा उघडून समोर पाहते तर तेथे रवी आणि रिया हे दोघेही आलेले असतात. त्या दोघांना असं अचानक आलेलं पाहून निरूपालासुद्धा धक्का बसतो आणि तेवढाच रागसुद्धा येतो. तेवढ्यातच मीरासुद्धा रूममधून बाहेर येते आणि तिला समजतं हे दोघे तर देवदर्शन करून आले आहेत. तेव्हा निरूपा आता रागातच विचारते, काय आहे? मग आता रवी हळूचच म्हणतो, आम्ही देवदर्शन करून आलो. तेव्हा रियासुद्धा सांगते, रवीच्या पप्पांनी सांगितल्याप्रमाणे सर्व रिच्युअल्ससुद्धा कंप्लीट केले. तेव्हा निरूपा रागातच म्हणते, ए बाई, मला ना तुझ्याशी तर अजिबात बोलायचंच नाहीये. हे ऐकून रियाला जरा वाईटच वाटतं आणि बिचारीचा चेहराच पडतो. पंकज आणि देविकासुद्धा तेथे आलेले असतात आणि आता गुपचूप तो निरूपाचा तमाशा पाहू लागतात. तेव्हा रवी आता समजावू लागतो, आई अगं प्लीज समजून घे ना. मग निरूपा ऐकायचं नावच घेत नाही. ती म्हणते, हे बघ रवी, तू जे काही वागलास, हे जे काही केलंस लग्न वगैरे, ते मला अजिबात आवडलेलं नाही आहे. हे बघ, हे सगळे उद्योग इथे चालणार नाहीत, असं ती म्हणणार. तेवढ्यातच सत्या तेथे येतो आणि जोरातच निरूपाला आवाज देतो, ए निरूपा, बोल ना आता, काय बोलणार होतीस तू? तर सत्या आल्यामुळे रिया आणि रवीच्या आता जीवात जीव येतो. तेव्हा तो आता विचारतो की कसले उद्योग ग निरूपा, कसले उद्योग नक्की? तेव्हा आता निरूपाची अगदी बोबडीच वळते आणि ते म्हणते की मी ते उद्योग वगैरे असं म्हणून ती आता थांबते. अरे उद्योग करायचा म्हणजे उद्योग करण्यासाठी. तेव्हा आता सत्या म्हणतो, अगं असं म्हणून तो तिच्यावर हसतच सांगतो, अगं ते उद्योगाचं सोड ग, असं म्हणून तो रवी आणि रियाला दरवाजातच तुम्ही का उभे आहात, आतमध्ये नाही यायचं का तुम्हाला, असं विचारतो. तेव्हा रवी आणि रिया खुश होतात, परंतु निरूपासमोर असल्यामुळे रवी म्हणतो, पण आई. त्यानंतर सत्या म्हणतो, धुमकेतू, असं म्हणून आता तो मीराला आतमध्ये पाठवतो. तर मीरा आता काहीतरी आणण्यासाठी आतमध्ये जाते. सत्या पुढे येतो आणि विचारतो, काय काय रे, काय इच्छा आहे काय तुझी? आणि आता काय तुमच्या या गप्पा शेजार पाजारच्यांना ऐकवणार काय? अरे आपल्या घरातला सगळा तमाशा शेजारच्यांच्या तोंडपाठ झालाय अगदी, त्यामुळे तुम्ही आता आतमध्ये या, असं म्हणून सत्या आता त्या दोघांनाही अगोदर आतमध्ये यायला सांगतो. तेव्हा तो पुन्हा एकदा मीराला आवाज देतो. मीरा भाकर तुकडा घेऊन तेथे येते आणि निरूपाकडे पाहते. तिला माहीत असतं की निरूपा आता हिची दृष्ट काढणार नाही म्हणून. मग आता ती स्वतः जरा घाबरत पुढे जाते, त्या दोघांवरून भाकर तुकडा ओवाळून टाकते आणि मग नंतर दृष्टसुद्धा काढते. तेव्हा त्या दोघांच्या पायावर आता ती थोडं थोडं पाणी टाकते.
आणि मग दोघांना म्हणते की या तुम्ही आता घरात. तेव्हा मात्र निरूपा ही डोळे मोठे करूनच आता रियाकडे पाहत असते, पण रिया तिच्याकडे पूर्णपणे दुर्लक्ष करते. सत्या म्हणतो, अरे काय चाललंय, या की आता आतमध्ये, दारातच थांबायचंय की काय? मग आता ते दोघेही आनंदाने आतमध्ये येतात. आता रवी आतमध्ये येत असताना सत्या मुद्दामच रवीच्या पायात पाय आता असा ठेवतो मध्येच, त्यामुळे आता रवी पडणार असतो. त्याच्या हातात असणारी बॅग आता खाली पडते. सत्या पुन्हा एकदा रवीला सावरतो आणि म्हणतो, हळूहळू, अरे जरा हळू. तेव्हा आता त्याच्या हातातून ती बॅग खाली पडलेली असते. मग आता रवी स्वतःच सॉरी सॉरी असं म्हणतो आणि ती बॅग स्वतः उचलणार असतो. त्यावरती सत्या म्हणतो, अरे रव्या थांब जरा, कसली घाई आहे तुला एवढी बॅग उचलण्याची? अरे कसं आहे ना, आपल्याकडे खाली पडलेल्या वस्तू उचलण्यासाठी माणसं आहेत आता बाबा. तेव्हा निरूपा, पंकज आणि देविका हे पुन्हा रागात त्याच्याकडे पाहतात. तेव्हा आता निरूपा ही रागातच सत्याकडे पाहत असते, परंतु आता सत्याला काहीही फरक पडत नाही. तेव्हा माणसं आहेत म्हणजे नक्की कोण माणसं आहेत असं रवी विचारतो. त्यावेळी देविका आणि पंकज एकमेकांकडे पाहतात. तर देविका आता जरा हिसक्यानेच मान आपली दुसरीकडे करते, कारण तिला काही ते त्या रियासमोर उचलायचं नसतं. मग आता ती हाताची घडी घालूनच तेथे थांबते. तर पंकजलाच आता कसं तरी वाटू लागतं आणि निरूपा काही आता ते उचलणार नसते हे पूर्णपणे पंकजला माहीत असतं. त्यामुळे त्याचीच आता आतल्यात कोंडी होते. या बायका काही ऐकणार नाही या विचाराने आपल्यालाच मार खावा लागेल सत्याचा. मग आता तो पुढे होतो आणि त्याची म्हणजे रवीची ती बॅग उचलून देणार असतो. तेव्हा रवी म्हणतो, ए पंकज दादा नको नको तू उचलू, अरे मी उचलतो, राहू दे. तेव्हा पंकज हसतो आणि म्हणतो, राहू दे रे, त्यात काय, मी उचलून देतो ना, असं म्हणून तो स्वतः आता ती बॅग उचलून देत असतो. त्यानंतर रवी आता आपली बॅग काढतो आणि बॅगमधून कुलदेवतेचा प्रसाद काढून निरूपाला म्हणतो, आई हा घे कुलदेवतेचा प्रसाद. तेव्हा निरूपा लगेचच तोंड वाकडं करते आणि तिला तो प्रसादच खायचा नसतो. मग आता सत्याला जेव्हा ही गोष्ट समजते तेव्हा तो रागातच म्हणतो, ए निरूपा, अगं दिसतंय की नाही तुझं लेकरू तुला प्रसाद देतंय आणि देवाच्या प्रसादाला कधी नाही म्हणायचं नसतं, अगं शिकवलं नाही का तुला कोणी? तेव्हा सगळेजण निरूपाकडे पाहतच राहतात की ही प्रसाद घेते की नाही. मग त्यानंतर सत्या म्हणतो, अगं निरूपा किती समजावू गं तुला, हा प्रसादच आहे अगं, हा गपगुमाने खा बरं. तेव्हा ती गुपचूपच तो आता प्रसाद घेते. त्यानंतर रवी आता एक एक करून सर्वांना प्रसाद देतो. तेव्हा सत्या म्हणतो, बरं आता प्रसाद वाटून झालाय ना रवी, रिया तुम्ही रूममध्ये जा आणि फ्रेश होऊन या बाहेर. मग आता रवी आणि रिया तेथून गेल्यानंतर सत्या लगेचच निरूपाची खरडपट्टी काढतो आणि विचारतो, काय गं रव्या तेथे दारात जेव्हा उभा होता तेव्हा तू त्याला काय म्हणत होतीस? मग आता ती विचारते, कुठे, मी कुठे काय म्हणाले? तेव्हा सत्या म्हणतो, शाब्बास, आता काही म्हणायचं सुद्धा नाही, समजलं? कारण रव्याना आपला भाऊ आहे आणि हा सत्या हा जिवंत आहे, तोपर्यंत तू काय दुसरं कोणीही त्याला कधीही बोलू शकत नाही, असं निरूपाला आता धमकीच देत तो गळ्यातली चैन पुन्हा एकदा भिरकावतो. तेव्हा आता सत्या रागातच जेव्हा तिच्याकडे पाहतो तेव्हा सगळेजण पुन्हा एकदा घाबरतात. त्यानंतर जास्त काही न बोलता आता सत्या हा तेथून जातो. तेव्हा निरूपा ही खूप म्हणजे खूप म्हणजे खूपच रागात मीराकडे डोळे मोठे करून पाहत असते. तेव्हा मीराला त्याचा काहीच फरक पडत नाही. तर निरूपा त्यानंतर स्वतःहून आता रूममध्ये निघते. त्यानंतर देविका आणि पंकजसुद्धा आता आपापल्या रूमकडे जातात. तर आता दुसरीकडे संध्याकाळी काही तिच्या रूममध्ये असते आणि तिला या सगळ्या गोष्टींचा ना खूप त्रास होत असतो. तेवढ्यातच निरूपा आता तिच्या रूममध्ये जाते आणि म्हणते की त्या पनवतीने तुम्हा दोघांनाही कामाला लावलं, त्याचबरोबर तुला नको नको ते बोलतो, माझ्या पंकजलासुद्धा आणि कामाला लावलं तर लावलं, मलासुद्धा कामाला लावलं आहे त्याने, माझीसुद्धा अजिबात गय करत नाही तो. त्याचबरोबर तो रिया आणि रवी या दोघांनाही अगदी टेचात घरात घेऊन आला. हे सगळं काही माझ्या डोळ्यासमोर होत असताना, घडत असताना मी काहीसुद्धा करू शकत नाही. आता म्हणजे ना फुकट्यांची धर्मशाळा झाली आहे. आता फुलवाली होती अगोदर आणि आता ही, असं म्हणून त्या दोघीही रियाला नावे ठेवू लागतात. मग आता देविका तिला शांत राहायला सांगते आणि म्हणते, तुम्ही का त्रास करून घेताय, तुम्ही शांत व्हा बरं, आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, आपण दोघीही मिळून तिला त्रास द्यायचा म्हणजे द्यायचाच. तेव्हा आता निरूपा देविकाकडे पाहते आणि विचारते, नक्की काय आहे काय तुझ्या डोसक्यामध्ये? तेव्हा देविका म्हणते, त्या सत्याच्या शिक्षेमुळे आता सध्या तर मी काही करू शकत नाही, पण तुम्ही तर आहात ना, कारण सासू ही एवढी मोठी पदवी आहे तुमच्याकडे आणि आता तुम्हाला हवं ते तुम्ही नक्कीच करू शकताय. त्या रियाच्या तोंडाकडे पाहून असं वाटतंय मला की तिला खरंच किचनमधला ना काही येत असेल म्हणून. अहो तुमच्या लक्षात येतंय ना आता मी नक्की काय म्हणती येते? मग आता निरूपाच्या सगळ्या काही गोष्टी अगदी लक्षात येऊ लागतात. तेव्हा ती आता म्हणते, आता बघतच राहा तू या नवीन सुनेला मी ना कशी कामाला लावते ते. आता मीराबरोबर ही आपली नवीन मोलकरीण असेल, असं म्हणून त्या दोघीही आता हसतात आणि एकमेकींच्या हातावर मात्र टाळ्या देत असतात. तर आता त्या दोघींचा तसा रियाला कामाला लावण्याचा प्लॅन देखील होतो. इकडे मीरा आपल्या रूममध्ये आता हार विणत बसलेली असते. त्याचवेळी आता सत्या तेथे येतो आणि म्हणतो, आता रव्याचा तर विषय मिटला, त्याचं झालं सगळं काही, परंतु आता माझ्या कामाचं काहीतरी पाहायला हवंच. आणि मग तो लगेचच कुणाला तरी कॉल करतो आणि गाडीचं काही काम असेल तर, म्हणजे सॉरी हा, गाडीच्या बाबतीत कोणतीही कामं असू दे मी करायला तयार आहे, फक्त कामं असेल ना तर मला सांगत जा. मग आता तिकडून त्याला विचारण्यात येतं, कोणती कामं करणार? सत्या म्हणतो, हे पहा, गाडी धुण्यापासून गाडी नीट करण्यापर्यंत, दुरुस्त करण्यापर्यंत, त्याचबरोबर गाडी चालवण्यापर्यंत म्हणजे ड्रायव्हरकीचं कामसुद्धा मी करू शकतो. मग आता हो, मला या कामाचा खूप अनुभव असल्याचं पुढे तो सांगतो आणि मग नंतर फोन ठेवतो. तर मीरा आता हार ओवता ओवता त्याचं बोलणं देखील फोनवरचं ऐकू लागते. त्यानंतर सत्या आता दुसऱ्या मित्राला कॉल करतो. तो आता हमाली, वेटर अशी कामं करायला सुद्धा तयार होतो आणि नक्कीच काम कुठे असेल तर मला सांगा असं त्याच्या मित्रांना तो अगदी रिक्वेस्टच करतो, कारण त्याला आता पैशांची खूप गरज असते. मग आता त्यानंतर तो 4-5 मित्रांना कॉल करून फोन ठेवतो. तेव्हा सत्याला असं टेन्शनमध्ये पाहून मीरालाच वाईट वाटतं की माझ्या नवऱ्याला कुठेतरी काम मिळावं. मग आता ती त्याला धीर देते आणि म्हणते, काळजी करू नका, नक्कीच कुठे ना कुठे तुम्हाला काम मिळेल, तुम्ही अजिबात टेन्शन घेऊ नका, कारण तुम्हाला सगळी कामं अगदी चांगली जमतात. तेव्हा सत्या म्हणतो, धुमकेतू, अगं टेन्शन घेऊ नको, मग काय करू सांग बरं. तेव्हा मीरा आता हार ओवत असताना तिच्या हातातून अचानकच एक फुल सट्ट तिकडे जरा बाजूला जाऊनच पडतं. तेव्हा मीरा त्या पडलेल्या फुलाकडे पाहते आणि सत्यासुद्धा. मग आता थोड्या वेळानंतर मीरा उठते आणि लगेचच ते फूल उचलायला जाते. तेव्हा सत्या तिला अडवतो आणि म्हणतो, थांब जरा, अगं आपल्याकडे आहेत ना माणसं आता ही फुलं वगैरे उचलण्यासाठी, तू काही कामं करतेस, अजिबात असली कामं करायची नाही, समजलं? तेव्हा आता मीरा म्हणते की नको ना, काही गरज आहे का त्याची, मी माझी उचलेन ना, मला नाही कुणाची गरज. सत्या आता अगदी दाराजवळ जातो आणि म्हणतो, राहू दे तू. मीरा म्हणते, अहो असं कसं करून चालेल, अहो त्या देविकाची अगदी कंबर दुखायला सुद्धा लागली असेल, असं म्हणून ती आता त्याला नकोच असं सांगत असते आणि पुन्हा एकदा ते फूल उचलायला जाते. तेव्हा सत्या रागातच म्हणतो, ए बाई, माझी शपथ आहे तुला, जर तू ते फूल उचललंस तर अजिबात वाकायचं नाही म्हणजे नाही. मीरा म्हणते, तुम्हाला काय करायचं ना ते करा, जाऊ देत ते फूल वाया, मला काही करायचं नाही, पण त्यांना अजिबात बोलवू नका तुम्ही इथे फुलं उचलायला. मग आता सत्या विचारतो, फूल कसं वाया जाईल, नाही जाणार. मीरा म्हणते, नाही जाणार म्हणजे तुम्ही असं कसं बोलता, तुम्ही स्वतः फूल तर उचलणार नाही, त्याचबरोबर मला शपथ घातली म्हटल्यानंतर मी काय ते फूल उचलू शकणार नाही, मग काय करायचं, एक फूल वाया गेलं असं समजेन मी. तेव्हा सत्या म्हणतो, असं कसं वाया जाईन, मी नाही उचलू शकत पण तू तर उचलू शकतेस ना. तेव्हा मीरा आता रागातच विचारते, काय हो आत्ताच मला शपथ घातली ना की वाकायचं नाही म्हणून. सत्या म्हणतो, अगं बाई मी तुला वाकून फुल उचलायला शपथ घातली आहे, आता एक काम कर ना, तू उभी राहा. मीरा वैतागूनच विचारते, आता काय आहे, मी बसूनच हार बनवते ना. मग आता तो म्हणतो, तुला सांगितलंय ना एकदा उभी राहा म्हटल्यावर राहा उभी. मग मीरा अजूनच वैतागते आणि कशीबशी आता लगेचच उभी राहते आणि तिला डोळे बंद करायला सांगतो. तेव्हा ती विचारते, कशाला? मग आता तो म्हणतो, धुमकेतू, अगं तू किती प्रश्न विचारणार आहेस आता, एकदा सांगितलंय ना तुला डोळे बंद कर तर करायची गुपचूप, कधीतरी नवऱ्याचं ऐकत जा.
मग आता मीरा कसेबसे आपले डोळे बंद करते. तेव्हा सत्या त्या फुलाकडे पाहतच राहतो आणि मग त्यानंतर गालातच हसतो आणि मीराला पटकन असा उचलून घेतो. तेव्हा आता मी सत्याने उचलून घेतल्यामुळे मीराला एका क्षणी धक्काच बसतो आणि ती आपले डोळे उघडते आणि त्याच्याकडे पाहतच राहते आणि खुणावूनच विचारते, काय झालं? मग सत्या तिच्याकडे खूप प्रेमाने पाहतो, तर मीरासुद्धा अगदी नकळतपणे त्याच्याकडे प्रेमाने पाहत असते आणि दोघेही एकमेकांकडे पाहून आता हसतात. मग आता त्यानंतर ती विचारते, हे काय? तेव्हा आता तो म्हणतो की ते फूल उचल की. तेव्हा ती आता अगदी आनंदानेच ते फूल उचलते आणि पुन्हा एकदा सत्याकडे खूप वेळ पाहतच राहते. मग त्यानंतर आता सत्या अगदी पुन्हा तिला तिच्या जी जागा असते जेथे ती हार बनवत असते ना तेथे नेऊन ठेवतो. मग आता मीरा अजूनही त्याच्याकडे खूप वेळ पाहतच राहते. तर आता त्याने दिलेला शब्द पूर्ण केलेला असतो की मी माझ्या बायकोला अजिबात वाकू देणार नाही. मग आता मीराला याच गोष्टीचं खूप कौतुक वाटतं आणि मग ती त्याच्याकडे पाहतच राहते. मग त्यानंतर आता तो विचारतो, सांग बरं, गेलं का फुल वाया? तेव्हा ती आता हसते आणि म्हणते, नाही ना गेलं. तेव्हा आता सत्या म्हणतो, आता बघ ना तूच, तू वाकलीसुद्धा नाही आणि फूलसुद्धा उचललं गेलं. आता कशी वाटली सत्याची आयडिया असं म्हणून तो आता तिच्याकडे पाहून हसतो. तेव्हा मीरा आता त्याच्याकडे पाहून हसते आणि अगदी कौतुकानेच सत्याकडे पाहते. नंतर आता सायंकाळी निरूपा ही बाहेर जाते. बाहेर गेल्यानंतर तिला सोसायटी बाहेर तेथे सत्याची गाडी दिसते. तेव्हा त्याची ती गाडी पाहून ती म्हणते, ही तर पनवतीची गाडी आहे. तर आता त्या गाडीमधून एक माणूस आता खाली उतरतो. निरूपा मात्र निरखून निरखून तिकडे पाहते. आता काही वेळाने तो माणूस गाडीतून खाली उतरून बाहेर येतो आणि इकडे तिकडे पाहतो, तर तेथे आता कुठेच पार्किंगला जागा नसते. पार्किंगसाठी जागा नसल्यामुळे तो निरूपाकडे जातो. तिच्या जवळ जात तिला म्हणतो, अहो मॅडम ऐका ना जरा. निरूपा म्हणते, काय आहे रे? तो हिंदीमधूनच बोलत असतो की इथे गाडी पार्क करायला कुठेच जागा नाही आहे, त्यामुळे प्लीज तुम्ही मला गाडी पार्क करायला इथे जागा देता का? मी करू शकतो का इथे गाडी पार्क? त्यावेळी आता निरूपा म्हणते, पण तुला कुठे जायचं आहे? तो म्हणतो, इथे जवळच माझं एक काम आहे, त्यामुळे प्लीज मला इथे पार्क करू दे ना. तरीही आता निरूपा ऐकत नसते, पण तो रिक्वेस्ट करतो, मुळे तो लगेचच आता गाडी पार्क करतो आणि मग त्यानंतर तेथून जातो. तेव्हा निरूपाच्या डोक्यात आता काहीतरी कल्पना येते. नंतर ती काही वेळात लगेच घरात येते आणि सत्या मीराला आवाज देऊ लागते. तेव्हा सत्या मीरा तर आश्चर्यचकित होतात, कारण आता त्या दोघांनाही असं वाटतं की ही निरूपा असा आवाज का देत असेल सत्या मीरा, कारण पनवती आणि डबल पनवतीशिवाय आजपर्यंत तिने असा आवाजसुद्धा दिलेला नाही.
तेव्हा आता सत्या आणि मीरा दोघेही बाहेर येतात खरं आणि विचारतात, काय झालं? सत्या म्हणतो, मला एक कळत नाही, तू आजपर्यंत पनवती डबल पनवतीशिवाय आवाज दिला नाही आणि आता कशी ग लगेच सत्या आणि मीरा म्हणायला लागलीस? ती म्हणते, अरे तुमच्यासाठी खूप मोठं सरप्राईज आहे. तेव्हा कसलं डोंबल्याचं सरप्राईज असं सत्या विचारतो. अगं तू असा सत्या आणि मीरा आवाज दिला ना त्यावरूनच मला समजतंय की नक्कीच काहीतरी गडबड आहे. तेव्हा आता मी निरूपा म्हणते, अरे बाबा नाही काही गडबड. मग आता निरूपा म्हणते, काय चाललंय तुझं? तेव्हा ती आता नंतर गप्प बसते. सत्या म्हणतो, तू काही सरळ बाई नाही आहे, तुझं वागणं सरळ नाही, तुझं बोलणं सरळ नाही, धड तू वागतसुद्धा नीट नाही, त्यामुळे तुझ्यावर डाऊट घेण्यासारखंच नेहमी तू वागत असतेस आणि आज एवढी गोड गोड बोलतीये म्हटल्यानंतर यामागेही तुझा काहीतरी हेतू असूच शकतो. तेव्हा आता मीरा म्हणते की त्या म्हणतायत ना तर बाहेर जाऊन बघायला काही हरकत आहे का आपल्याला, असं सत्याला ती समजावू लागते. सत्या म्हणतो, अगं पण कशाला बाहेर जायचं उगीच. निरूपा म्हणते, तेच तर म्हणतीये ना मी याला की जरा बाहेर चल बघ. तरीही आता सत्या ऐकतच नसतो. तेव्हा ती म्हणते, अरे तुझ्याबद्दल मला काय वाटतं ना ते नंतर बघ, ते नंतर बघूयात आपण, पण अगोदर बघ तर काय सरप्राईज आहे ते. असं म्हणून ती सत्याचा हातच आता पकडते आणि लगेचच पार्किंगकडे घेऊन जाते. मग आता सत्या म्हणतो, हळू की तू बी पडशील आणि मला सुद्धा पाडशील. ती म्हणते, अरे समोर बघ ना जरा, असं म्हणून ती त्याला समोर पाहायला सांगते. तर सत्याची आता गाडी तेथे असते. तेव्हा ती म्हणते, तुझ्यासाठी मी आणली आहे गाडी. तेव्हा सत्या आता गाडीची नंबर प्लेट वगैरे पाहतो आणि त्याचीच गाडी ती असते. तेव्हा त्याला आता खूप म्हणजे खूप म्हणजे गाडीला पाहून आनंद होतो. तर मीरासुद्धा अगदी खुश होते आणि गाडीकडे पाहू लागते. आता सत्याला विश्वासच बसत नसतो की निरूपाने ही गाडी त्याच्यासाठी आणली आहे, म्हणून तो सारखा सारखा विचारतो, खरंच तू आणली आहे का? तेव्हा निरूपा खोटं सांगते, हो मी तुझ्यासाठीच आणली आहे का, एवढासुद्धा विश्वास नाही का माझ्यावर तुझा? तेव्हा सत्या म्हणतो, नाही गं, माझा विश्वास नाही आहे तुझ्यावर. निरूपा म्हणते, अरे बाबा खरंच मी आणली आहे तुझ्यासाठी गाडी. तर सत्याच्या चेहऱ्यावर जी स्माईल असते ना त्या स्माईलकडे मीरा आता पाहतच राहते. त्यानंतर आता निरूपा म्हणते की सत्या अरे खरंच माझ्यावर जरा विश्वास ठेव. सत्या म्हणतो, कसा ठेवू विश्वास कळत नाही. मग आता तू हे जे काही माझ्यासाठी केलं आहे ना त्यासाठी मी आयुष्यभर तुझा गुलाम बनायलासुद्धा तयार आहे, असं आता सत्या म्हणतो. तेव्हा निरूपा विचारते, पण हे बोलायची आता काही गरज आहे का, सांग मीरा तूच याला, असं म्हणून निरूपासुद्धा अगदी लाडात आल्यासारखीच बोलत असते. मग आता निरूपा थोडी गोड बोलली म्हणून सत्याला लगेचच तिचा पुळका येतो आणि तो म्हणतो की बरं ठीक आहे, तू घेऊन आली आहेस ना माझ्यासाठी गाडी, मी तुझे उपकार आयुष्यभर नाही विसरू शकत. तेव्हा निरूपा म्हणते, हो बरोबर आहे, असं म्हणून ती मीराकडे पाहून हसते. तर मीरालाही विश्वास बसत नाही की हे सगळं खरंच सासूबाई करू शकतात, ते सुद्धा यांच्यासाठी. आता त्याच्या डोळ्यात पाणी येतं, तो तिचा आशीर्वाद घेतो आणि म्हणतो की खरंच खरंच निरूपा, खूप म्हणजे खूप म्हणजे खूप thank you तुला. तेव्हा निरूपा हसते आणि म्हणते, असं का करतोस अरे तू? अरे thank you वगैरे असं अजिबात आईला म्हणायचं नाही. हे बघ, माझा आशीर्वाद घे आणि आता तू नव्याने सुरुवात कर. तेव्हा सत्या पुन्हा एकदा तिचे आशीर्वाद घेतो, तिच्या पाया पडतो आणि मग निरूपा म्हणते, चांगला व्यवसाय कर आता तू तुझा. पण निरूपाच्या मनात आता वेगळंच काहीतरी असतं, कारण तिला आता सत्याने जी कठोरातली कठोर शिक्षा दिलेली असते ना, त्याचा बदलाच घ्यायचा असतो. आणि मग ती रागातच म्हणते, मनात लावलं की नाही तुला मी पाय धरायला, असं म्हणून ती त्याच्याकडे रागात पाहते. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये ज्या मालकाला आता गाडी विकलेली असते ना सत्याने, तो मालक तेथे येतो आणि हिंदीमधून सत्याबरोबर बोलू लागतो की सत्या दादा तू इथे? अरे पण मी या आंटीची परमिशन घेऊन इथे गाडी लावली होती, हा चालेल ना गाडी लावली तर? सत्याला आता एका क्षणी धक्काच बसतो. त्यानंतर तो आता गाडीत बसतो आणि निघून जातो. तेव्हा सत्याच्या डोळ्यातून आता पाणी येतं आणि तो म्हणतो, मलाच वेड लागलं होतं म्हणून मी या बाईवर विश्वास ठेवला. तर मीरा पुन्हा एकदा त्याला सावरते, सहानुभूती देते. त्यानंतर सत्या आता त्याच्या मित्रांकडे जातो. टपरीवर ते सगळेजण चहा पीत बसलेले असतात. मग आता सत्या म्हणतो, मला काय वाटतं मी पुन्हा गाडी धुवायचं काम सुरू करू का? मग आता त्याचा मित्र म्हणतो, माझा तर काहीच प्रॉब्लेम नाही आहे सत्या दादा, पण सत्या म्हणतो, पण काय, जे काही आहे ना बाबा ते तोंडावर बोल. तेव्हा अगोदरच तुझा पोलीस स्टेशनमध्ये असा मॅटर सुरू आहे आणि उद्या तू गाडी धुवायला गेला आणि गाडीचा काही प्रॉब्लेम झाला तर अजूनच मॅटर वाढेल. तेव्हा सत्या विचारतो, म्हणजे मी केसमधून सुटत नाही तोपर्यंत मला गाडी मिळणार नाही असंच ना? असं म्हणून तो आता स्वतःवरच चिडतो आणि त्याच्या मित्रांनाही तसं विचारतो. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.